श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या नऊ जुलै रोजी अंगारक योगावर विनायक चतुर्थी ही मंगळवारी आलेली आहे. एका महिन्यामध्ये दोन चतुर्थी या येत असतात. जेव्हा एकाच महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये चतुर्थी तिथी येते तेव्हा आपण तिला विनायकी चतुर्थी असं म्हणतो आणि त्याच महिन्यामध्ये जेव्हा कृष्ण पक्षामध्ये चतुर्थी तिथी येते तेव्हा आपण तिला संकष्टी चतुर्थी असं म्हणत असतो. ज्याप्रमाणे अंगारकी संकष्टी चतुर्थीचं महत्त्व आहे त्याचप्रमाणे अंगारकी विनायकी चतुर्थीचं सुद्धा महत्त्व आहे आणि म्हणूनच उद्या नऊ जुलैला विनायकी चतुर्थी ही अंगारक योगावर आली आहे आणि म्हणूनच ही चतुर्थी सुद्धा अंगारकी संकष्टी चतुर्थी इतकीच अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्या सर्व विघ्नांचा नाश करणाऱ्या श्री गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. असं मानलं जातं की या दिवशी विधीनुसार गणपती बाप्पांची आराधना केल्याने, गणपती बाप्पांची पूजा केल्याने आणि त्याचप्रमाणे अंगारक योगावर आलेल्या विनायकी चतुर्थीचे व्रत केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या, दुःख, त्रास हे दूर होतात आणि आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळून यश हे मिळत असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणेश चतुर्थीला खूपच महत्त्व आहे. विनायक चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशांची पूजा आणि उपवास केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते आणि गणपती बाप्पांचा विशेष आशीर्वाद मिळून आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश हे हमखास मिळतंच. गणपती बाप्पा ही सुखकर्ता आणि दुःखहर्ता अशी देवता आहे आणि अगदी पटकन प्रसन्न होणारी अशी देवता आहे. चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि या चतुर्थीला गणपती बाप्पांची विशेष आराधना केल्याने आणि तसंच व्रत केल्याने गणपती बाप्पा आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि जे काही दुःख, संकट, त्रास आपल्याला आहेत ते हरण करतात आणि आपल्याला सुख हे प्रदान करत असतात. आणि म्हणूनच आपण अंगारक योगावर आलेल्या संकष्टी चतुर्थीचे ज्याप्रमाणे व्रत करतो आणि त्या दिवशी ज्याप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा अर्चा करतो त्याचप्रमाणे या अंगारक योगावर आलेल्या विनायकी चतुर्थीचे सुद्धा आपल्याला व्रत करायचे आहे आणि गणपती बाप्पांची विधिवत पूजा सुद्धा करायची आहे. गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच आपल्याला काही खास उपाय सुद्धा करायचे आहे आणि हे उपाय केल्याने तुम्हाला जर कर्ज झालं असेल तर त्या कर्जातून तुम्हाला मुक्ती मिळेल आणि धनलाभाचे योग सुद्धा तुमचे तयार होतील. त्याचप्रमाणे पैशांसंबंधित काही समस्या असेल किंवा तुम्हाला तुम्ही करत असलेल्या नोकरीमध्ये प्रमोशन हवं असेल किंवा तुमच्या जीवनामध्ये एक खूप मोठी समस्याही निर्माण झाली आहे आणि खूप प्रयत्न करून त्यापासून तुम्हाला मुक्तीही मिळत नाहीये आणि तसंच तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद निर्माण व्हावा, तुमच्या नात्यामध्ये गोडवा हा वाढावा याकरता सुद्धा तुम्हाला कोणता खास उपाय हा उद्या विनायकी अंगारकी चतुर्थीला करायचा आहे याबद्दलच आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आणि त्यासोबतच गणपती बाप्पांची अगदी साधी सोपी अशी पूजा आपण घरी कशी करावी याबद्दल सुद्धा मी तुम्हाला माहितीही या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अंगारक योगावर विनायक चतुर्थी आली आहे म्हणून तिचे महत्त्व हे अत्यंत विशेष आणि खास असं आहे.
आणि या खास योगावर आलेल्या विनायकी चतुर्थीलाच आपण गणपती बाप्पांच्या पूजेसोबत जर काही उपाय केले तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच प्राप्त होत असते. विनायक चतुर्थीच्या दिवशी गणेशाची पूजा केल्याने आपल्या जीवनात सुख, समृद्धी, भरभराट येते आणि गणपती बाप्पा आपल्या सर्व भक्तांचे सर्व दुःख दूर करतात. आणि म्हणूनच उद्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची जी काही मूर्ती आहे त्या मूर्तीला शुद्ध पाण्याचा किंवा पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. आणि हा अभिषेक करत असताना ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणत सुद्धा हा अभिषेक करू शकतात. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसायची आहे आणि ती पुन्हा आपल्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे. आणि गणपती बाप्पांना त्यांच्या आवडत्या वस्तू जास्वंदाचा फूल, एकवीस दुर्वांची जुडी या अर्पण करायच्या आहेत. या वस्तू अर्पण करण्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचार पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा या अर्पण करायच्या आहेत. जानवं सुद्धा अर्पण करायचं आहे आणि तसंच गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य सुद्धा आवर्जून दाखवायचा आहे. या दिवशी जर तुम्हाला उपवास करणं शक्य असेल तर तुम्ही उपवास हा करू शकतात आणि जर तुमच्या प्रकृतीला झेपत नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण हे जे काही उपाय मी तुम्हाला सांगत आहे ते तर तुम्ही नक्की करा आणि त्याचप्रमाणे गणपती बाप्पांची विधिवत पूजा सुद्धा नक्की करा. तर याप्रमाणे गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्यानंतर गणपती अथर्वशीर्षाचा एक पाठ आपल्याला जरूर करायचा आहे आणि त्याचप्रमाणे संकटनाशन गणेश स्तोत्राचा सुद्धा एक वेळा पठण हे आपल्याला जरूर करायचं आहे. तर अशी अगदी साधी सोपी पूजा आपल्याला उद्या विनायक चतुर्थीला आपल्या घरी गणपती बाप्पांची करायची आहे. आणि आता आपण जाणून घेऊया की उद्या आपल्याला विनायकी चतुर्थीला कोणते खास उपाय हे करायचे आहेत. तर विनायकी चतुर्थीला सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळण्यासाठी गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांची जुडी ही नक्की अर्पण करायची आहे. आणि जेव्हा केव्हा आपण गणपती बाप्पांची पूजा करू तेव्हा त्यांना मोदक किंवा लाडूचा नैवेद्य हा जरूर अर्पण करायचा आहे. दुर्वा आणि मोदक गणपती बाप्पांची आवडती वस्तू आहे आणि ही जर आपण गणपती बाप्पांना अर्पण केली तर त्याने ते आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि आपल्याला आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या येत असतात त्या समस्या गणपती बाप्पांच्या कृपेने दूर होतात. आणि म्हणूनच तुम्हालाही जर कुठली अत्यंत गंभीर समस्या ही तुमच्या जीवनामध्ये निर्माण झाली असेल आणि ती दूर होण्यासाठी उद्या तुम्ही गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांची जोडी आणि त्याचप्रमाणे मोदकांचा किंवा लाडूचा, मोतीचूरच्या लाडूचा नैवेद्य हा जरूर अर्पण करा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातली कठीणातली कठीण समस्या सुद्धा नक्की दूर होईल. त्याचप्रमाणे पुढचा उपाय आहे तो म्हणजेच आपल्या जीवनामध्ये धन, सुख, सौभाग्य हे वाढण्यासाठी विनायक चतुर्थीला आपल्याला श्री गणाधिपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि श्री गणेशाची यथासांग पूजा सुद्धा करायची आहे. असं केल्याने गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यामध्ये सुख सौभाग्य हे वाढतं. त्याचप्रमाणे विनायक चतुर्थीच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करणं हे सुद्धा अत्यंत शुभकारक मानलं जातं. आणि त्याचप्रमाणे विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना शमीचे पाने अर्पण केल्याने आपले सर्व दुःख आणि संकट यापासून आपल्याला मुक्ती मिळते, आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धीही येत असते. आणि तसंच जर तुम्हाला पैशांसंबंधित काही समस्या असतील तर तुम्ही विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून गणपती बाप्पांसमोर चतुर्मुखी दिवा हा लावायचा आहे. मग हा दिवा तुम्ही कणकेचा बनवला तरी सुद्धा चालेल किंवा एक चारमुखी दिवा घेऊन तोही लावला तरी सुद्धा चालेल किंवा एका पणतीमध्ये चारही दिशांना वाती लावून तो दिवा लावला तरी सुद्धा चालेल. हा उपाय केल्याने तुम्हाला पैशांसंबंधित ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतील आणि जर तुम्हाला काही कर्जही झालं असेल तर त्या कर्जापासून सुद्धा तुम्हाला मुक्ती मिळेल. तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद हा यावा आणि तुमच्या नात्यामध्ये गोडवा हा वाढावा याकरता विनायक चतुर्थीला उद्या तुम्ही गणपती बाप्पांना पाच वेलची आणि पाच लवंगा या अर्पण करा. असं केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद येईल आणि तुमच्या नात्यामध्ये प्रेम आणि गोडवा हा नक्की वाढेल. पुढचा उपाय आहे, खूप प्रयत्न करूनही ज्यांना नोकरीमध्ये प्रमोशन हे मिळत नाही तर हा उपाय त्यांच्यासाठी आहे. तर विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांना पाच हळकुंड हे अर्पण करायचे आहेत आणि पूर्ण भक्तिभावाने श्री गणाधिपतये नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप हा त्या मंदिरामध्ये बसूनच करायचा आहे. असं केल्याने, हा उपाय केल्याने त्या व्यक्तीला त्याच्या नोकरीमध्ये बढती मिळते, प्रमोशन मिळतं आणि त्याला आर्थिक लाभ हे होत असतात. तर असे हे अगदी साधे सोपे उपाय आपल्याला उद्या विनायकी अंगारकी चतुर्थीला करायचे आहे आणि गणपती बाप्पांची पूजासुद्धा विधिपूर्वक करायची आहे. आणि हे उपाय आपल्याला पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने आणि भक्तिभावाने करायचे आहे. आणि ज्यांना उपवास करणं शक्य असेल त्यांनी दिवसभर उपवास करायचा आहे आणि रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा केल्यानंतरच उपवास हा सोडायचा आहे. आणि ज्यांना काहीच करणं शक्य नाही त्यांनी दिवसभर ओम गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. तर याप्रमाणे आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघितली आहे की उद्या विनायकी अंगारकी चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पांची पूजाही कशी करायची आहे आणि कोणते खास उपाय हे आपल्याला करायचे आहे की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येईल, आनंद वाढेल, कर्जापासून मुक्ती मिळेल आणि पैशांसंबंधित असलेल्या समस्या या आपल्या दूर होतील. याबद्दल संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तर तुम्ही सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या या विनायकी अंगारकी चतुर्थीला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करा आणि हे जे काही खास उपाय मी सांगितले आहेत त्यापैकी जो उपाय तुम्हाला करणं शक्य असेल तो उपायसुद्धा नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.